Kolhapur शहराच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या रंकाळा तलावाच्या सुशोभीकरणासाठी 25 कोटी रुपये खर्च करण्यात आलाय. त्यामुळे रंकाळ्याचं सौंदर्य फुललंय. यापुढेही रंकाळा तलावाचा विकास केला जाईल अशी ग्वाही आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली. तसंच कोणत्याही परिस्थितीत Kolhapur शहराची हद्दवाढ करणारच असंही त्यांनी सांगितलं. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त गुरुवारी झालेल्या मराठी गीतांच्या मैफिलीत ते बोलत होते.
मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आनंद इव्हेंट्सतर्फे जुनं ते सोनंच नवंही हवं ही मराठी गीतांची मैफल गुरुवारी सायंकाळी रंकाळा पदपथ उद्यानावर झाली. आनंद इव्हेंट्सचे सरदार पाटील यांनी या मैफिलीचं आयोजन केलं होतं. सागर तोडकर आणि आनंद फाउंडेशनचे अध्यक्ष मानसिंग पाटील यांच्या हस्ते कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. सरदार पाटील, योगिनी खानोलकर, रसिका झावरे, नम्रता गुरव, शिरीष कुलकर्णी, दिलखुश तांबोळी यांनी या गीत मैफिलीत रंग भरले. डौल मोराच्या मानचा, गाडी घुंगराची, देरे कान्हा, सैराट झालं जी, माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी अशी एकापेक्षा एक गाणी सादर करून उपस्थितांना सांस्कृतिक मेजवानी दिली. दरम्यान रंकाळा तलावासाठी भरघोस निधी आणल्याबद्दल राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांचा रंकाळा प्रेमींतर्फे सत्कार करण्यात आला. रंकाळ्याच्या सुशोभीकरणासाठी 25 कोटी रुपयांचा निधी आणला. आता 5 कोटी रुपये खर्चून रंकाळ्यात कारंजा उभारण्यात येईल अशी ग्वाही आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली. तसंच केशवराव भोसले नाट्यगृहाचं नूतनीकरण सुरू असून 8 ऑगस्टपर्यंत हे नाट्यगृह सुरू होईल आणि कोणत्याही परिस्थितीत Kolhapur शहराची हद्दवाढ करणार असंही आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक प्रवीण केसरकर, बी न्यूजचे वृत्तसंपादक विजय कुंभार, प्रसाद जमदग्नी, श्रीकांत पवार, सुनील चिले, धोंडीराम चोपडे, परशुराम नांदवडेकर उपस्थित होते.
शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कुणी. शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कुणी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झाला खरोखरी.
काळी माती निळ पाणी हिरवं शिवार, ताज्या ताज्या मळव्याचा होईला या भार.